बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी सर्वात आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात बाधित झालेल्या परंतु अद्याप ही मदतीचं वितरण न झालेल्या मदतीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट. मित्रांनो, ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यापूर्वी मदतीचे वितरण करण्यासाठी इथं निधीची मंजुरी देण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. परंतु चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर बघा, जसं की दोन हजार चोवीसमध्ये वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी इथं महत्त्वाचं आणि मोठं नुकसान झालेल्या जिल्हा म्हणजे धाराशिव. या धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्याप या निधीची मंजुरी किंवा मदतीचं वितरण करण्यात आलं नव्हतं. आणि जसं की आज राज्य शासनाच्या माध्यमातून एकूण म्हणजेच एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे या तीन जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना मदतीचे वितरण करण्याकरिता तीनशे आठ कोटी रुपयांची निधी इथं मंजूर केली आहे. आता जसं की वितरण करण्यासाठी मंजुरी दिली आहे मित्रांनो, याच्या संदर्भातील हा एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसचा जी आर आपण पाहू शकता. सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि धुळेमध्ये जसं की या धुळे जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदतीचे वितरण करण्याच्या संदर्भातील याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी तीनशे आठ कोटी म्हणजे अठ्ठ्याऐंशी लाख त्रेचाळीस हजार एवढी नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली. डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई वितरित करण्यात यावी अशा प्रकारची याच्यामध्ये सूचना देण्यात आलेली आहे. ज्याच्यामध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या काही सादर करण्यात आलेला प्रस्ताव होता. या प्रस्तावानुसार एकोणऐंशी हजार आठशे ऐंशी शेतकऱ्यांसाठी जे काही शहाऐंशी कोटी शेहेचाळीस लाख चौतीस हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या नुकसानसाठी वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुधारित प्रस्ताव दाखल करण्यात आला. यानुसार दोन लाख इथं चार हजार पाचशे एकोणसाठ शेतकऱ्यांना तब्बल एकशे चौऱ्याहत्तर कोटी आणि चौऱ्याण्णव लाख चार हजार रुपये एवढी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सात हजार पाचशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या नुकसानसाठी इथं सहा कोटी म्हणजे सहा कोटी पासष्ट लाख इथं पाच हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी चाळीस कोटी ऐंशी लाख इथं नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. एकंदरीत या तिन्ही जिल्ह्यातील तीन लाख पस्तीस हजार शेतकऱ्यांना जवळजवळ म्हणजेच तीनशे आठ कोटी रुपयांची नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी जी आरच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली आहे. या मदतीचे वितरण केलं जात असताना कुठल्याही शेतकऱ्याला दुबार इथं मदतीचं विवरण इथं होणार नाही याची काळजी घ्यावी. याचबरोबर कुठल्याही प्रकारची पीक कर्ज असतील किंवा इतर काही वसुल्या असतील त्या वसुल्या या पैशांमध्ये केल्या जाऊ नयेत अशा प्रकारच्या सूचना देखील इथं देण्यात आल्या, या जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहे. आणि अशाच प्रकारे या प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांना अखेर मदतीचं वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, यापूर्वी राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाई वितरण करण्यासाठी मंजुऱ्या इथं देण्यात आल्या आहेत, त्याबद्दल इथं वेळोवेळी अपडेट घेतलेले आहे. उर्वरित असलेला धाराशिव जिल्हा देखील यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अशा पद्धतीची पीक विमा संदर्भातील माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघितलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना आणि मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.